नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एक गरीब माणूस वीस वर्ष गरिबीतून अ, कष्ट करत असतो, मेहनत करत असतो आणि एक एक रुपया वाचवून ज्या झोपडीमध्ये तो राहत असतो त्या झोपडीचं रूपांतर एका चांगल्या बांधकामामध्ये, एका चांगल्या घरामध्ये कधी होईल अशी तो वाट बघत असतो. आणि त्याच्या कष्टाचं, त्याच्या मेहनतीचं फळ एक दिवस त्याच्या उदयाला येतं आणि त्याचं एक छोटंसं असं सुंदर चांगल्या प्रकारचं बांधकाम तयार होतं. आणि मग तो एका पंडितजीकडे जाऊन त्या घराचा वास्तुशांत अ, शांती करायचा मुहूर्त काढतो आणि मग त्याच्या तयारीला लागून तो आता दोन दिवसावर त्याची वास्तुशांती घराची आलेली असते, सगळ्याला आमंत्रण देऊन झालेलं असतं. आणि मग दोन दिवसावर कार्यक्रम आलेला असताना एक दिवस त्या भागामध्ये भूकंप होतो आणि त्या भूकंपामध्ये त्या गरिबाचं घर पडतं. गरिबाचं घर पडलेलं असताना तो त्याच्या जुन्या घरामध्ये त्याची फॅमिली सगळी त्या बाजूला होती, त्याच्यामुळे त्या नवीन घरामध्ये कोण नव्हतं. आणि अशा स्थितीमध्ये लोकांना कळलं की अशा अशा माणसाचं घर पडलेलं आहे. लोकांची गर्दी त्या ठिकाणी जमा झाली की अरे अरे, गरिबांनी इतके दिवस कष्ट करून, मेहनत करून त्या ठिकाणी घर बांधलं आणि त्याचं दुर्दैवानं घर पडलं. अशीच चर्चा करत लोक घराच्या कडेला थांबलेले असताना जशी याला घर आपलं पडल्याची बातमी कळली तसा तो बाजारामध्ये गेला आणि तिथून मिठाई घेऊन आला. मिठाई घेऊन आला, ज्या ठिकाणी गर्दी जमलेली होती त्या ठिकाणी आला आणि लोकांना मिठाई वाटू लागला. तेवढ्यात त्याचा एक मित्र म्हणाला, अरे येडा आहेस का म्हणला, या ठिकाणी तुझं घर पडलं म्हणून लोक हळहळ व्यक्त करत आहेत, दुःखी आहेत आणि तू लोकांना मिठाई वाटायला लागलाय म्हणला, तुला कसला आनंद झालाय असला. त्यावेळी त्यानं सांगितलं की तुम्ही या घटनेची एक नकारात्मक बाजू बघत आहात, पण मी दुसरी सकारात्मक बाजू बघतोय. जर हा भूकंप दोन दिवसानंतर ज्यावेळी माझी वास्तुशांती झाली आणि त्या घरामध्ये ज्यावेळी मी घर प्रवेश केला असता त्या ठिकाणी माझी फॅमिली, माझा परिवार झोपलेला असता आणि त्या ठिकाणी जर भूकंप झाला असता तर त्या घराबरोबर माझी लोकंसुद्धा कायमस्वरूपी ह्या पृथ्वीवरून गेली असती, मरण पावली असती. आणि आज ती घर दोन दिवस आधी पडल्यामुळं सुखरूप आहेत. ह्याच्यापेक्षा आनंद माझा मोठा कुठला आहे. म्हणून मित्रांनो, कुठलाही विचार करताना त्या बाजू विचाराची बाजू सकारात्मक आहे की नकारात्मक आहे, तुम्ही कुठल्या दृष्टीने विचार करता, ही गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि माणसानं कायम सकारात्मक विचार करावा, चांगला विचार करावा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये घडणारी कुठलीही गोष्ट तुम्हाला त्रास देणार नाही, वेदना देणार नाही. ही कथा आपल्याला किंवा हा बोध या गोष्टीमधून मिळतो मित्रांनो. तर कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.